झालं का जॉईन? दोन झालेले दिसत आहे मला जॉईन. आणखीन बाकीचे जॉईन व्हायचे बाकी आहेत. एक मिनटं वाट बघू त्यांची, सुरू करू आपण. आवाज येत असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा हो म्हणून. ओके, साक्षी आणि ज्ञानेश्वरी दोघी जॉईन झाल्यात वाटतं, बाकीचे नाही आणखी कोणी जॉईन. ओके, चला करू सुरुवात. बाकीचे कधी येत आहे माहीत नाही आता. ठीक आहे. तर बघा, आज आपण शाळेत पण शिकलो दिशा ज्ञान. ठीक आहे. तर दिशा ज्ञानमध्ये तुमच्या काही जे कन्सेप्ट होते ते क्लिअर नाही झाल्या, त्याच्यासाठी आपण आज काय करतोय, लाईव्ह घेतो यूट्यूबला. ठीक आहे. तर बघा, हा जो दिशांचा क्रम आहे हा तुम्हाला मी अगोदरही शिकवलेला आहे. उ ई उ आ द नै प वा. ठीक आहे. तर आता गणित आपण ज्यावेळेस उदाहरण सोडवत होतो, उदाहरणं सोडवताना तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम आला. ठीक आहे. तुम्हाला नव्वद अंशामध्ये तो वळला, कसा वळला ते कळत नव्हतं.
नव्वद अंशामध्ये वळला म्हणजे काय असतं माहिती का? ही जी प्रत्येक जवळजवळच्या दिशा असतात याच्यामध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन असतो. किती? पंचेचाळीस अंश. उत्तर आणि ईशान्येमध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन, ईशान्य आणि पूर्वेमध्ये इथं पण काय असतो? पंचेचाळीस अंश असतो. ठीक आहे. परत पूर्व आणि आग्नेयमध्ये इथे पण पंचेचाळीस. म्हणजे ह्या ज्या प्रत्येक असतात, प्रत्येक दिशा असती, प्रत्येकमध्ये पंचेचाळीस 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 आणि या सगळ्यांचं मिळून काय होतो? एक गोल तयार होतो. हा जो गोल तयार होतो याचं जे माप असतं ते तीनशे साठ अंश असतं. तुम्ही म्हणत होते टीचर काटकोनात कसं वाढायचं? समजा माझं तोंड उत्तरेला आहे, ठीक आहे, माझं तोंड उत्तरेला आहे आणि मी उजवीकडे नव्वद अंशामध्ये वळतीये. किती? उजवी, कुठे? उजवीकडे. आणि किती अंशामध्ये? समजा इथं मी आहे, माझं तोंड कुठे आहे? उत्तरेला आहे. आलं लक्षात? मग मला उजवीकडे वळायचं आहे, किती अंशामध्ये? समजा मी जर इथं वळले तर हा होतो पंचेचाळीस अंश, मी जर अशी वळले तर हा होतो नव्वद अंश. किती होतो? नव्वद अंश. मग माझं जर तोंड उत्तरेला असेल आणि मी जर नव्वद अंशामध्ये वळली असेल तर माझं तोंड कोणत्या दिशेला असायला पाहिजे? पूर्वेला. आलं लक्षात? इथं वरती कोणती दिशा आहे? उत्तर आहे. आणि ह्या साईडला कोणती आहे? पूर्व आहे. हे बघा, तुमचं तोंड उत्तरेला आहे, ठीक आहे, उत्तरेला तोंड आहे आणि तुम्ही काटकोनात वळलात तुमच्या उजव्या बाजूला. उजव्या बाजूला जर असं काटकोनात वळलात म्हणजे हे पंचेचाळीस आणि हे पंचेचाळीस म्हणजे नव्वद अंश. काटकोन नव्वद अंशच असतो, माहीत आहे तुम्हाला, ठीक आहे. तर मग उत्तर आपलं चेहरा आपला कुठे असणार? आपलं तोंड कोणत्या दिशेला असणार? पूर्वेला. आलं लक्षात? पंचेचाळीस अंशामध्ये वळायचं म्हणजे पन्नास सॉरी नव्वद अंशामध्ये वळायचं म्हणजे कसं वळायचं? आले लक्षात? त्याच्यानंतर परत काटकोनात वळायचं, पूर्वेकडे तोंड आहे आणि काटकोनात वळायचं म्हणजे आपल्याला याच्यानंतरची कोणती दिशा घ्यावं लागेल? इकडची दक्षिण दिशा. म्हणजे हा काय होतो परत नव्वद अंशाचा कोन तयार होतो. म्हणजे कोणती दिशा येईल? दक्षिण. जर पूर्वेला माझं तोंड असेल आणि मला नव्वद अंशात वळायचं आहे तर उत्तर माझं तोंड कोणत्या दिशेला असणार? दक्षिण दिशेला. तर या सगळ्या याच्यामध्ये ज्या दोन दिशा असतात, आता समजा पश्चिम आणि दक्षिण, तर ह्या दोन्हीमध्ये नव्वद अंशाचा कोन असतो. समजा आपण नैऋत्य आणि आग्नेय घेतली तर ह्या दोघींमध्ये पण नव्वद अंशाचाच कोन असणार, कारण हा पंचेचाळीस असतो, हा पंचेचाळीस असतो, दोन्ही मिळून किती झाले? नव्वद अंश. ठीक आहे.
हे कळलं का तुम्हाला? म्हणजे प्रत्येक हा जो कोन असतो हा पंचेचाळीस अंशाचा असतो आणि सगळं मिळून याची बेरीज किती होते? तीनशे साठ. कारण इथं काय तयार होतो? गोल तयार होतो आणि या गोलाच्या जे सगळे कोन असतात त्यांची बेरीज काय असते? तीनशे साठ. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण काय करू? गणित बघू. जे आपण म्हणजे गणित नाही, उदाहरण बघू आपण जे शाळेत पण सोडवलेत आणि आताही आपण एक आणलंय तुमच्यासाठी मी उदाहरण. ठीक आहे. आता कसं पकड, ठीक आहे, असं पकडते मी मोबाईल आता. सीमा खाली तोंड आणि वर पाय, म्हणजे ती शीर्षासन या अवस्थेत आहे. कोणत्या शीर्षासन? तुम्हाला सकाळी आपण ज्यावेळेस शिकवत होतो त्यावेळेस थोडासा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यासाठी सांगते. शीर्षासनाचं गणित मी पहिलं घेतलं. शीर्षासनामध्ये थोडासा गोंधळ झाला होता ना. अशा अवस्थेत तिचे तोंड उत्तरेला तर तिचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? ठीक आहे. गणित काय आहे? सीमा कोणत्या अवस्थेत आहे? शीर्षासनामध्ये. कोणत्या शीर्षासनामध्ये? आता बघा, आपण जर अशा दिशा काढतोय, ही उत्तर दिशा आहे. मग सीमाचं तोंड कुठे आहे? समजा मी साधी उभी आहे, शीर्षासन नाही. आपण जर आपल्या पायावर उभे आहोत, ठीक आहे, आपल्या जर पायावर उभे आहोत तर माझं जर तोंड उत्तरेला असेल, ठीक आहे, तर माझ्या उजव्या हाताला कोणती दिशा असते? तुम्ही तुमचं बोलू शकता बरं का, असं काही नाही. इकडे पूर्व असते उजव्या हाताला, बरोबर? आणि डाव्या हाताला ती असते ती कोणची कोणती असते? पश्चिम दिशा असते, बरोबर? ठीक आहे. इकडे डाव्या हाताला पश्चिम असते, उजवीला पूर्व असते आणि उत्तरेच्या अपोजिट असते ती दक्षिण असते. ठीक आहे. तर मग शीर्षासनामध्ये काय करावं लागतं? फक्त बघायचं आपलं तोंड कुठे आहे. सरळ जर आपण उभा राहिलो तर आपलं तोंड उत्तरेला असेल तर आपल्या उजव्या हाताला कोणती दिशा असते? पूर्व. आणि शीर्षासनामध्ये कसं असतं? शीर्षासनामध्ये तुमचं तोंड जर उत्तरेला असतं तर आपण सरळ उभा राहिलोय त्याच्या फक्त उलट सुलट करायच्या दिशा. म्हणजे कशी? ही दिशा इकडे न्यायची आणि ही दिशा इकडे न्यायची. कारण समजा ही आता एक मुलगी आहे, ठीक आहे, तिचं तोंड कुठे आहे? उत्तरेला आहे. तर हा तिचा कोणता हात असणार? उजवा. आणि हा कोणता असणार? डावा. म्हणजे उजव्या हाताला कोणती दिशा आहे तिच्या? पूर्व. आणि डाव्या हाताला कोणती राहील? पश्चिम.
ठीक आहे. पण ती कशी आहे उभी? उभी आहे का ती? ती शीर्षासनामध्ये. शीर्षासनामध्ये म्हणजे खाली डोकं तोंड असतं आणि वरती पाय असतात आणि उलट उभा राहिलेलं असतं शीर्षासनामध्ये. मग त्याच्यामध्ये कसं असतं, याचं फक्त काय करायचंय, उलटं करायचंय. म्हणजे काय करायचंय, ही मुलगी इकडे, हातीचा कोणता हात असणार? हातीचा डावा हात असणार. आणि हातीचा कोणता हात असणार? उजवा. मग मला सांगा बरं आता, शीर्षासनामध्ये मग डाव्या हाताला कोणती दिशा आली? डाव्या हाताला कोणती दिशा आली? पूर्व. आणि उजव्या हाताला कोणती येणार? पश्चिम. केव्हा? ज्यावेळेस शीर्षासनामध्ये उभा आहे आपण त्यावेळेस. ठीक आहे. मग आता सीमाचं तोंड कुठे आहे, कोणत्या दिशेला आहे? उत्तरेला आहे. कुठे आहे तिचं? उत्तरेला आहे. आणि ती कशी आहे? शीर्षासनामध्ये. मग बघा ती शीर्षासनामध्ये आहे ना, मग तिच्या तिचं कोणत्या हाताला सांगितलं त्यांनी आपल्याला? उजव्या हाताला. उजव्या हाताला कोणती दिशा आहे? उजव्या हाताला तिच्या पश्चिम दिशा आहे. उजव्या हाताला कोणती दिशा आहे तिच्या? पश्चिम दिशा आहे. ठीक आहे. शीर्षासनामध्ये फक्त काय करायचंय, आता तुम्हाला जर असाच एखादा प्रश्न आला असता काय की समजा सानवी ती पश्चिम दिशेला तोंड करून उभी आहे, साध्या पश्चिम दिशेला तोंड करून उभी आहे आणि ती सरळ उभी आहे, शीर्षासनामध्ये नाही, समजा पश्चिम दिशेला तोंड करून उभी आहे, तर तिचं उजव्या हाताला कोणती दिशा आली असती? उत्तर. आणि डाव्या हाताला कोणती दिशा आली असती? दक्षिण. पण जर तीच शीर्षासनामध्ये उभी राहिली आणि तिचं तोंड पश्चिमेकडे असतं, काय ती जर शीर्षासनामध्ये उभी राहिली आणि तिचं तोंड पश्चिमेकडे, तर तिच्या उजव्या हाताला आली असती दक्षिण दिशा आणि तिच्या डाव्या हाताला आली असती उत्तर दिशा. म्हणजे आपण जर सरळ उभा राहिलो, त्याच्या सरळ उभा राहिल्यानंतर जे आपल्या हाताला ज्या दिशा येतात त्याच्या उलट्या करायच्या. म्हणजे काय होतो, आपण पण उलटे होतो ना शीर्षासनामध्ये, तशा दिशा पण उलट्या होतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढचं एक गणित घेऊ आपण, उदाहरण घेऊ तुमच्या पुस्तकात. ठीक आहे. उदाहरण काय, अहमद दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे, तो त्याच्या उजवीकडे दोन वेळा काटकोनात वळला तर त्याची पाठ कोणत्या दिशेला असेल? अहमदचं तोंड कुठे आहे? दक्षिणेला. ठीक आहे. हा इथं आपण काय करू, अहमद काढू. अहमदचे डोळे कुठे आहेत? दक्षिणेला. आलं लक्षात? हा अहमद आहे, अहमदचे डोळे कुठे आहेत? दक्षिणेला आहेत. बरं, तो त्याच्या उजवीकडे दोन वेळा काटकोनात वळला. मग हा इकडे त्याचं तोंड असेल तर मला सांगा बरं त्याचा उजवी साईड आणि डावी साईड कोणती असेल? सॉरी, हे बघा, हा कोण आहे? अ मध्ये. अ मध्ये कुठे बघतोय? दक्षिणेकडे बघतोय. मग दक्षिणेकडे बघितल्यानंतर त्याची उजवी बाजू कोणती असेल मला सांगा बरं. ही त्याची कोणती बाजू असेल? उजवी. आणि ही कोणती असेल? डावी. बरोबर. ही कोणती त्याची उजवी बाजू आहे आणि ही कोणती त्याची डावी बाजू आहे. तर मग तो कुठे आहे? दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. तो कोणत्या दिशेला वळलाय? उजवीकडे दोन वेळा वळलाय काटकोनात. मग आता तो दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे, उजवीकडे म्हणजे त्याच्या ह्या साईडला येतो. ठीक आहे. मग पहिला जो आहे तो पहिला इथं नव्वद अंशात वळला. थांबा एक मिनिट, रेड पण घेते मी. ठीक आहे. अ मग कुठे वळला सगळ्यात अगोदर? हा नव्वद अंशामध्ये, इथं नव्वद अंशात वळला. मग त्याचं तोंड कोणत्या दिशेला गेलं अगोदर? पश्चिम दिशेला गेलं. कोणत्या? पश्चिम दिशेला. आता परत आणखीन एका वेळा वळलाय तो, म्हणजे परत इथून इकडे वळला. हा नव्वदचा कोन काटकोनात म्हणजे नव्वद अंशामध्ये वळलाय. मग त्याचं तोंड कोणत्या दिशेला आलंय? उत्तर दिशेला. कोणत्या दिशेला आलंय तोंड? उत्तर दिशेला. पण तोंड आलंय उत्तर दिशेला, पण आपल्याला प्रश्न काय विचारलाय? त्याची पाठ कोणत्या दिशेला असेल? काय? त्याची पाठ कोणत्या दिशेला असेल? मग त्याचं जर तोंड उत्तरेकडे असेल तर त्याची पाठ कोणत्या दिशेला असेल? मग साहजिकच त्याच्या पाठीमागं असेल ना, म्हणजे त्याच्या अपोजिट कोणती दिशा आहे ती? दक्षिण दिशा. कोणती दिशा? दक्षिण दिशा. उत्तरेला जर उत्तरेला उत्तरेकडे जर तोंड असेल तर दक्षिण दिशा काय येईल तिची? पाठीमागे, म्हणजे तिची पाठ असेल. म्हणजे त्याची पाठ कोणत्या दिशेला असेल? दक्षिण दिशेला. ठीक आहे. आता आणखीन ठीक आहे, बघू हे गणित बघू आता एक उदाहरण. सॉरी, काय? सकाळी सूर्योदय झाल्यावर गौतम ध्वजस्तंभाकडे तोंड करून उभा होता. त्यावेळी ध्वजस्तंभाची सावली त्याच्याबरोबर डावीकडे नव्वद अंशाच्या कोनात पडलेली होती. तर गौतमचे तोंड कोणत्या दिशेला आहे असा प्रश्न आहे.
काय झालं? सकाळी सूर्योदय झाल्यावर गौतम ध्वजस्तंभाकडे तोंड करून उभा होता. आता काय करू आपण? ध्वजस्तंभ काढू. हा ध्वजस्तंभ आहे समजा, ठीक आहे. हा झेंडा आहे त्याला लावलेला, ठीक आहे. आणि तो कुठे होता? ध्वजस्तंभाकडे तोंड करून उभा होता. मग आपल्याला सांगितलंय का कोणत्या साईडने उभा आहे, इकडून का तिकडून? नाही. मग एक इकडून काढू आपण आणि एक इकडून काढू, दोन ठिकाणी बघू गौतम कोणत्या दिशेला येतोय बघू आता, ठीक आहे. पण सकाळी सूर्योदय झाल्यावर काय दिलंय गणितामध्ये? सकाळी सूर्योदय झाल्यावर. मग मला सांगा सूर्योदय कोणत्या दिशेने होतो? पूर्वेला होतो का पश्चिमेला होतो? पूर्वेला, ठीक आहे. मग पूर्वेला जर सूर्योदय होत असेल, इकडून जर सूर्य असेल हा असा, इकडून सूर्य असेल तर झेंड्याची सावली कुठे पडेल? ध्वजस्तंभाची सावली कुठे पडेल? साहजिकच या दिशेला. किती अंशामध्ये पडणार आहे ती? नव्वद अंशामध्ये पडणार आहे. किती? नव्वद अंशामध्ये. नव्वद अंशामध्ये म्हणजे ही अशी पडणार, सरळ पडणार, ठीक आहे. ती ध्वजस्तंभाची सावली. पण गौतमच्या ती कुठे आहे? डावीकडे. कुठे आहे गौतमच्या? डावीकडे. मग इकडं जर गौतम आपण उभा केलेला आहे तर त्याची इकडची बाजू डावी येते, इकडची बाजू उजवी येते. पण हा जो गौतम आहे इकडचा उभा केलेला, तर एक त्याची इकडची बाजू कोणती येणार? उजवी येणार. आणि इकडची बाजू कोणती येणार? डावी येणार. मग आपल्याला कोणत्या साईडला पाहिजे बघा, त्याच्या डावीकडे पडली. कोणत्या डा कोणाच्या डावीकडे? गौतमच्या डावीकडे. मग आपल्याला हाच गौतम पकडावा लागणार. इकडं उजवा आहे, इकडे डावा आहे, ठीक आहे. मग इकडे सावली पडली तर काय सांगितलं त्यांनी? गौतमचे तोंड कोणत्या दिशेला आहे? मला सांगा बरं, वर गौतमचं तोंड कोणत्या दिशेला आहे? गौतमचे तोंड कोणत्या दिशेला आहे? गौतमचे तोंड वरच्या दिशेला आहे. वरची दिशा म्हणजे कोणती? उत्तर. आपलं उत्तर काय आलं मग? गौतमचं तोंड उत्तर दिशेला आहे. ठीक आहे, समजलंय का सगळ्यांना? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हे काय करा तुम्ही तुमच्या वहीमध्ये एकदा काढून घ्या, म्हणजे तुम्हाला काय पडेल, सोपं पडेल. नव्वद अंशामध्ये कसं वळायचं अशी आकृती काढून घ्यायची. आणि प्रत्येक ठिकाणी काय म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये काय आहे, तो पंचेचाळीस अंशाचा कोन आहे हे लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला व्हॉट्सअपला तसं शेअर करते, त्याची आकृती काढून घ्या. ठीक आहे, चला बाय. करा अभ्यास, बाकीचे सोडवा उदाहरणात.